नमस्कार, welcome back to my YouTube channel. आज आपण बटाट्याची पातळ रस्सा भाजी बनवायची. इतकी चविष्ट लागते, इतकी चविष्ट लागते की नाही तुम्ही सारखीच ह्या पद्धतीने बनवाल. दोन चपात्या जास्तच खातील घरची, एवढी भारी लागते. तर काय करायचं बघा, बटाटा स्वच्छ धुवून घ्यायचा एक आणि त्याचं पातळ काप अशा पद्धतीने करून घ्यायचा आहे ती आणि पाण्यामध्ये ठेवायचं आहे काळं पडू नये म्हणून. आणि तोपर्यंत कढईमध्ये तेल गरम करायला ठेवायचं आहे दोन चमचा. तेल चांगलं गरम झालं की मग ह्यामध्ये एक चमचा मोहरी टाकायची. मोहरी छान तडतडली की मग ह्याच्यामध्ये जिरं एक चमचा टाकून घेऊया. चार पाच लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत त्या त्या टाकूया आणि चांगल्या भाजून घ्यायच्या आहेत त्या. कच्चा वास ह्याचा निघून गेला पाहिजे, तेलामध्ये सगळा फ्लेवर उतरला पाहिजे लसणाचा असा. आणि एक मध्यम आकाराचा लांबडा चिरलेला कांदा आणि एक टोमॅटो लांबडा चिरलेला टाकायचा आहे. हे पण चांगलं लालसर होईपर्यंत भाजून घेऊया, म्हणजे कांदा मऊ पडेपर्यंत भाजून घेऊया. कांदा टोमॅटो तेलामध्ये चांगलं मऊ पडेपर्यंत भाजलं की मग ह्यामध्ये अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा धनेपूड टाकूया, चवीनुसार मीठ टाकूया आणि दोन चमचा लाल तिखटचा मसाला टाकलेला आहे घरचा मी. हे सगळं तेलामध्ये एखाद मिनिट मिक्स करून घ्यायचं आहे. मसाल्यामध्ये सगळं जिन्नस चांगलं भाजलेलं आहे, ती तेल सोडायला लागले ते. आता ह्यामध्ये चिरून घेतलेला बटाटा टाकूया. ह्या मसाल्यामध्येच मिनिटभर बटाटा परतून घ्यायचा आहे, म्हणजे चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. आणि ह्यामध्ये आता कोमट केलेलं पाणी टाकूया. कोमट पाणी ह्याच्यासाठी टाकायचं कारण त्याला तर्री चांगली येते, म्हणजे कट चांगला येतोय आणि कालवण पण चविष्ट होतंय. मग हे सगळं आता मिक्स करून घेऊया. ह्याच्यावरती कोथिंबीर टाकूया आणि छान अशी उकळी आणायला सोडून देऊया. चांगली उकळी आली की मग ह्यामध्ये एक चमचा जाडसर वाटलेलं शेंगदाण्याचं कूट टाकूया. शेंगदाण्याच्या कुटामुळे कालवण चांगलं मिळून येतं आणि चविष्ट लागतं. शेंगदाण्याचं कूट टाकल्यानंतर गॅस मंद करायचा आणि एक सात ते आठ मिनिटं मंद आचेवरती ही बटाट्याची रस्सा भाजी शिजवून घ्यायची, म्हणजे कालवण आटवून घ्यायचं. सात ते आठ मिनिटानंतर बटाट्याचा रस्सा निम्मा आटलेला आहे, म्हणजे हे शिजलेलं असेल. याचा बटाटा शिजला आहे का बघूया. तर बघू शकता बटाटा मऊ असा शिजलेला आहे आणि तयार झालेली आहे चविष्ट अशी बटाट्याची रस्सा भाजी. नक्की तुम्ही ह्या पद्धतीने ट्राय करून बघा आणि कशी झालेली मला कमेंट करून सांगा. आणि माझ्या चॅनलवरती वेगवेगळ्या पद्धतीच्या रस्सा भाजीची रेसिपी टाकलेली आहे, ते तुम्ही तिथं जाऊन व्हिजिट करू शकताय. त्याच्या लिंक मी ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकते. चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खात राहा आणि मजेत राहा. Thanks for watching.